नमस्कार, मी जीवन विटेकर. मित्रांनो, सध्या स्प्रे पंप हा बॅटरीवर चार्जिंगवरचा स्प्रे पंपासाठी अर्ज मागवण्यात येत आहे महा टी बी टीवरती. त्यामुळे तुम्ही महा टी बी टी वेबसाईटवरती जायचं आहे, तिथं तुमचा अर्ज भरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला शंभर टक्के अनुदानावरती ही बॅटरी स्प्रे पंप मिळणार आहे. फवारणी पंपासाठी अर्ज करण्याची चौदा ऑगस्टपर्यंत मुदत वाढवण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत चालू हंगामामध्ये बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाचा पुरवठा करण्याकरिता लाभार्थ्यांची निवड महा टी बी टी पोर्टलवर केल्या ऑनलाईन अर्जाद्वारे करण्यात येणार आहे. इच्छुक व पात्र शेतकऱ्यांसाठी महा टी बी टी पोर्टलवर चौदा ऑगस्ट दोन हजारपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीस चालना देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकातील मूल्य साखळी चालना देणाऱ्या उद्देशाने राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबिया उत्पादक वाढ व मूल्य साखळी विकसित करण्यासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार बावीस तेवीस ते चोवीस पंचवीस या तीन वर्षात राबविण्यात येते. तुम्ही काय करायचं आहे, महा टी बी टी डॉट मा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, लिंकद्वारे तुम्ही जाऊ शकता. जास्तीत जास्त ऑनलाईन अर्ज करावेत, या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे. अधिक माहितीसाठी जवळच्या जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आता याचा अर्ज कसं करू शकता तुम्ही? अर्ज करणं आता सगळ्यात सोपी पद्धत आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, पण तुम्ही एकदा एकदा समजून घ्या. तुम्ही महा T B T dot Maharashtra dot com इनवर जायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तिथं लाभार्थी शेतकरी युजर I D आणि पासवर्ड टाकणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी अर्ज करा या याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कृषी यांत्रिकीकरण या बाबीवर क्लिक करायचं आहे. मुख्य घटक या बाबीवर क्लिक करून तपशील या बाबीवर क्लिक करायचं आहे. मनुष्यचलित अवजारे घटक यावरती निवडायचं आहे. यंत्र, अवजारे व उपकरणे, पीक संरक्षण अवजारे, त्यामध्ये बॅटरी ऑपरेटर, फवारणी पंप, कापूस किंवा सोयाबीन बाब इत्यादी निवडायचे आणि तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. सबमिट झाल्यानंतर तिथं जतन येईल, ते सेव्ह करायचं आहे. मग तुमची ही लॉटरी पद्धतीनं हा पंप तुम्हाला मिळेल, तेही पंचायत समितीकडनं. त्यासाठी तुम्हाला ही सोपीत सोपी पद्धत करायची. त्यासाठी तुमचा छोटा मोबाईल असेल, अँड्रॉईड फोनमध्ये तुम्ही ही करू शकता. आजकाल सगळ्यांनाच ऑनलाईन जमायला लागलं, करायला लागले लोक. त्यामुळे शेतकरी आता कुठंतरी कमतरता न राहता शेतकरी हे अत्याधुनिक बनत चाललेले आहे. त्यामुळे तुम्ही असा सोप्या पद्धतीनं अर्ज महा टी बी टीवरती करू शकता.